म्हाडाचे काही रहिवासी देखील आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये स्वागत. गेले कित्येक दिवसांपासून हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि तुम्ही कुठून आलाय?
मी भायखळा बकरी अड्डा या विभागातून आली आहे, साऊथ मुंबई.
अच्छा, आणि काय नेमकी मागणी आहे तुमची सरकारकडे?
सरकारकडे 388 इमारतींचं लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं हीच पहिली मागणी, महत्त्वाची हीच मागणी आहे. कारण आत्ता एवढी दुर्दशा झाली आहे बिल्डिंगची की जीव धोक्यात घेऊन सर्व लोक राहत आहेत, त्यामुळे लवकर हे होणं महत्त्वाचं आहे.
पंतप्रधान अनुदान प्रकल्पांतर्गत म्हाडाने 30 वर्षांपूर्वी मुंबईत बांधलेल्या 66 इमारतींच्या दुरुस्तीसाठी राज्य सरकारने 150 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. केंद्र सरकारच्या मदतीने म्हाडाने मुंबईतील 269 उपकर प्राप्त इमारतींतील 5243 गाळ्यांची पुनर्रचना करून 66 इमारती उभारल्या होत्या. या इमारतींमध्ये 5708 निवासी तर 5097 अनिवासी अशी एकूण 6305 घरकुले बांधण्यात आली होती. किती वर्षांपासून हा मुद्दा साधारण प्रलंबित आहे आणि सरकारकडून काही या गोष्टीची दखल घेतली जाते की नाही?
आत्ता सध्या स्थिती काय आहे, म्हाडाने 2022 पासून भाडं बंद केल्यामुळे पूर्ण भार बिल्डिंगच्या रहिवाशांवरती आलेला आहे. रिपेअरिंग काही होत नाही, त्यामुळे पूर्ण रिपेअरिंग खर्च सर्व बिल्डिंगच्या मेंटेनन्समधून करावा लागतोय आणि तो मेंटेनन्स अपुरा पडतोय आणि बिल्डिंगची आता मोठी मोठी मेजर कामं निघत आहेत. लिकेज, स्लॅब सिलिंग पडणं, पाईपलाईन खराब, हे सगळे प्रॉब्लेम चालू झाले. त्यामुळे लवकरात लवकर होणं जरुरीच आहे.
तथापि या इमारती आता 30 वर्षांहून अधिक काळाच्या झाल्यात. येथील रहिवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यांची दुरुस्ती करणे काळाची गरज बनली आहे. या इमारतींच्या पुनर्विकासाची कोणतीही योजना गृहनिर्माण विभागाकडे नसल्याने आणि येथील रहिवाशांना स्वखर्चातून दुरुस्तीचे काम करणे शक्य नसल्याने राज्य सरकारने या 66 इमारतींच्या दुरुस्तीसाठी 150 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीतून ए विभागातील विजयदीप, सी विभागातील समता, सागर, परिश्रम अशा 4 इमारतींच्या दुरुस्तींसाठी 12.50 कोटी रुपये तर उर्वरित 62 इमारतींच्या दुरुस्तीसाठी 137 कोटी रुपये शासनाने मंजूर केलेत. याबाबतचा शासन निर्णय 29 ऑगस्ट रोजी काढण्यात आला असून लवकरच या इमारतीच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे येथील रहिवाशांना दिलासा मिळाला आहे.